नमस्कार, मी अनिकेत उर्फ सागर वसंत भोर, अ, अवसरी बुद्रुक पारगाव पंचायत समिती गणातून आत्ता भारतीय जनता पार्टीकडून अ, उमेदवार म्हणून आहे.
तुमचं विजन काय असणार आहे?
विजन आता अ, जो तरुण वर्ग आहे, जो व्यसनाच्या अधीन जात चाललेला आहे, तर एक संस्कार वर्ग आम्ही प्रत्येक गावात चालू करणार आहे. अ, वयोवृद्ध लोकांसाठी आम्ही अ, एक अ, आरोग्य शिबिर, अ, महिलांसाठी बचत गट असेल, अ, लहान मुलींसाठी लाठीकाठी प्रशिक्षण असेल, अशा काही गोष्टी आहेत.
आरोग्य पाणी, रस्ता.
तुम्हाला भारतीय जनता पार्टी यामधूनच का निवडणूक लढवत आहात?
भारतीय जनता पार्टी ही केंद्रात सरकार आहे, राज्यात सरकार आहे आणि अ,
येणाऱ्या काळात निधी उपलब्ध होईल, निधी उपलब्ध होईल.
आणि जे काही कामं असतील आमची, त्यासाठी आम्हाला निधी उपलब्ध करून देतील.
अनेक ठिकाणचे प्रश्न प्रलंबित आहे, आरोग्य असेल, शिक्षण असेल, अनेक प्रश्न प्रलंबित, त्याच्यावर तुम्ही काय काम करणार?
आता काम करायचंच आहे, त्यासाठीच आम्ही अ, यात उतरलेलो आहे. तर अ, रस्त्यांचं अ, खूप मोठी इथं अडचण आहे. अ, नागरिकांची पाण्याची टंचाई आहे इथं. अ, रस्त्याची वा वाहतूक जास्त प्रमाणात आहे, पण इथं अ, प्र जागोजागी खड्डे आहेत. अशी समस्या आहे नागरिकांची.
हं, हं. ठीक आहे, धन्यवाद.
नाव एकनाथ बाळकृष्ण गावडे, गावडेवाडी उपसरपंच, ग्रामपंचायत. मी भाजपचं जवळजवळ चौदा पंधरा वर्ष काम करतो. भाजपची लोकांना आता सगळ्यांना माहिती झाली, भाजप का काम करणारी स संघटना आहे, तळागाळापर्यंत पोचलेली संघटना. आणि त्या संघटनेत आज युवा सगळे आज या सागर पा मागं उभे आहेत आणि आज सागरला भक्कम पाठिंबा सगळं ब गावडेवाडीतून आम्ही देत आहोत. त्यामुळं गावडेवाडी त्याला प्लसमध्ये करणारच आहे. त्यामुळं सगळ्यांचे सहकार्य आता गावडेवाडीमधून चालू आहे सगळ्यांचं.
जय श्रीराम. मी ज्ञानेश्वर कोकणे, भारतीय जनता पार्टी अ, युवा मोर्चाचा सरचिटणीस आहे पूर्व मंडलचा. अ, अनिकेत उर्फ सागर भोर, गेले दहा वर्षापासून त्याला मी व- व- त्याचा माझा परिचय आहे. तर त्याचे दहा वर्षापासून जर काम पाहिलं तर त्याने आत्तापर्यंत टोटल पाचशे अ, पाचशे प्लस लोकांना रक्तदान मोफत दिले. रक्तदान रक्त रक्तांचं ब्लड पिशवी पिशव्या मोफत दिल्यात. आणि जे आपले रोडला जे आपले अ, जे अनाथ लोक आहेत त्यांना बी त्यांनी खूप मदत केली. तर त्याचं जे जनसेवेचं कार्य आहे ते खूप महान आहे. आणि त्यातूनच अ, सागरला आम्ही आग्रह केला, अ, उमेद अ, तू पंचायत समितीतून उमेदवारी घे आणि लढ, कारण देव देश धर्म याचा जो काम करतो तो नक्कीच विजय होतो.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.